महाविकास आघाडीची ही बैठक आता रद्द करण्यात आली आहे. जागा वाटपावरील सुनियोजित बैठक बदलापूर इथल्या घटनेमुळे रद्द झाल्याची माहिती समोर येते. तर आज जागा वाटपावर कोणतीही चर्चा यामध्ये होणार नाहीये. केवळ बदलापूरच्या घटनेवर तसंच महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटनांवरच यामध्ये चर्चा केली जाणार असल्याची माहिती मिळते. या संदर्भात आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाडे यांच्याकडून. सचिन, काय अधिकचे अपडेट्स?
नक्कीच आज महाविकास आघाडीची विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जागा वाटपावरती बैठक होती, मात्र बदलापूर येथे झालेल्या घटनेमुळे ही बैठक रद्द करण्यात आलेली आहे. सध्या जी बैठक सुरू आहे ती केवळ जे बदलापूरमध्ये झालं आणि त्यासोबतच महाराष्ट्रामध्ये महिलांवर ज्या प्रकारे अत्याचाराच्या घटना वाढतात या संदर्भात आता महाविकास आघाडीचे नेते चर्चा करतायत.
हम्म हम्म हम्म
या बैठकीला संजय राऊत, जितेंद्र आव्हाड, त्यासोबत जयंत पाटील हे उपस्थित आहेत आणि कशा प्रकारे एकत्रित या संपूर्ण घटनेचा निषेध करायचा आणि यापुढे कोणती पावलं उचलायची या सगळ्या संदर्भात महाविकास आघाडीचे नेते चर्चा करतायत.
हम्म हम्म अगदी नक्कीच. धन्यवाद सचिन दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.